माझ्या मागून बोला. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय. येस, पुढे उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. आता या टॉपिक वरून आपण हळूहळू पुढे जातोय. हसू नका बरं का, शिकतोय, काय टेन्शन नाही घ्यायचं. शब्दांच्या जाती का म्हणलं बाळांनो? बोला, शब्दांच्या जाती हा आवाज येतो रे त्याचा. शब्दांच्या जाती हा मराठी व्याकरणाचा पाया मानला जातो. मराठी व्याकरणाचा पाया कोणाला मानला जातो? कोणाला मानला जातो बाळांनो? जर मी मला शब्दाच्या जातीच माहिती नसेल, जर मी शब्दाच्या जातीची मला ओळखच नसेल, तर पुढचं व्याकरण शिकून काहीच उपयोगाचं नाही. कारण शब्दांच्या जातीवर अवलंबूनच आहेत प्रयोग आणि प्रयोगाचे काय प्रकार. क्लिअर? म्हणजे त्यासाठी मला अगोदर काय शिकलं पाहिजे बाळांनो? शब्दांच्या जाती. आणि शब्दाच्या जाती शिकलं की जवळजवळ सत्तर टक्के हा मराठी व्याकरण आपला पोर्शन काय होतो बाळांनो? संपतो. किती टक्के म्हणलं बाळांनो? म्हणून मराठी व्याकरणातला सगळ्यात महत्वाचा टॉपिक तो कुठला रे बाळांनो आहे? शब्दांच्या जाती. याच्या पूर्वी तुम्ही शब्दांच्या जाती पूर्ण टॉपिक आम्ही शिकलेलो आहोत असे किती जण आहेत हात वरती करा, म्हणजे मला समजू दे कुठून सुरुवात करायची आणि कुठून. आता तुम्हाला पहिल्या प्रकरणातलं काहीच माहिती नाही, एखादा दुसरा प्रश्न माहिती आहे. शब्दाच्या जाती पूर्ण शिकलेला आहात? नक्की शिकलेला आहात? गुड, काय हरकत नाही. मग मला सांग बेटा, सामान्य नामाचे प्रकार किती? येस, कोण कोणते?
कर्मवाचक, भाववाचक, पदार्थवाचक. कर्मवाचक, पदार्थवाचक, भाववाचक.
बर, आता तिला प्रश्न काय विचारला आणि ती सांगते का बघा. मी म्हंटल सामान्य नामाचे प्रकार किती? सामान्य नामाचे प्रकार फक्त किती आहेत? दोन आहेत. आणि पटकन उत्तर द्यायची घाई करायची नाही. बरं, पाय साफ करा, बोट बिट अगदी व्यवस्थित सगळं क्लीन स्वच्छ झालं पाहिजे. साबण वगैरे काय देऊ, पावडर वगैरे आणू? आणि तसेच ती बोट साफ केलेले आहे ना, असं करा. सामान्य नामाचे प्रकार किती येतात रे बाळांनो? दोन. मग ते दोन प्रकार कोणते आले? एक आहे ज्याला म्हणायचं आहे पदार्थवाचक नाम, कुठलं रे बाळांनो? आणि दुसरं नाम आहे ज्याला म्हणायचं आहे समूहवाचक नाम, कुठलं रे बाळांनो? बरोबर आहे. आता या नामाच्या प्रकारामध्ये मला बेसिक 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 माहिती पाहिजे. मग नामाचे मुख्य प्रकार किती?
येस, किती? बऱ्यापैकी माहिती आहे तुम्हाला. किती? तीन. तीन मुख्य प्रकार कोण कोणते रे नामाचे येणार? मग पटापट बोला. एक कुठलं आलं बाळांनो? सामान्य नाम. कुठलं नाम आहे? दुसरं कुठलं येणार? येस, कुठलं नाम आहे? विशेष नाम. आणि तिसरं कुठलं येणार? बोला. नामाचे मुख्य प्रकार किती? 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 एक मार्क फुकटचा भेटला. प्रश्नपत्रिका संच मध्ये जा. प्रश्नपत्रिका यादवबाई मला ते जरा पण असं असं नाही आवडत रे बेटा. यादव ना बेटा, क्लिअर क्लिअर बसायचं, क्लिअर बसायचं अगदी व्यवस्थित. नामाचे मुख्य प्रकार किती? कोण कोणते? सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक. परत एकदा बोला, कोण कोणते? आणि हळूहळू कसं बघा, लगेच टॉपिकला मी काय केली सुरुवात. मला माहिती आहे ना पुढचं विचारून काहीच उपयोगाचा नाही. चला डायरेक्ट टॉपिकला काय करा, सुरुवात करा. क्लिअर आहे? मला शिकायचा भाषा, भाषेचा उगम, विकास आणि व्याकरण तो अतिशय सोपा घटक आहे. पण मला काय माहिती पाहिजे बाळांनो? शब्दांच्या जाती. पण भाषा, भाषेचा उगम, विकास आणि व्याकरण असंच बोलत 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 गप्पा मारत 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 तर पहिला लेसन तुम्हाला काय करणार, शिकवणार, संपवणार. क्लिअर? मग मला सांगा रे, शब्दाच्या जातीमध्ये आपण सहज तुम्हाला विचारायचं विचारलं, हे कोणाचे प्रकार झाले रे बाळांनो? सामान्य नामाचे. किती प्रकार सांगितले सामान्य नामाचे? दोन. कोण कोणते सांगितले? आवाज येत नाही. कोण कोणते? नामाचे प्रकार किती सांगितले मी? नामाचे प्रकार कोण कोणते? सामान्य नाम. मग जर तुम्हाला कोणी असं विचारलं, कोणत्या नामाचा समावेश, कोणत्या नामाचा समावेश हा नामाच्या मुख्य प्रकारामध्ये करता येत नाही? उलटा विचारला ना मी प्रश्न, कोणत्या नामाचा समावेश हा नामाच्या मुख्य प्रकारात करता येत नाही? दोन हजार सतरा ठाणे जिल्ह्याची प्रश्नपत्रिका बघा. दोन हजार किती? आवाज किती? कोण कोण प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करतो? Raise your hand. नक्की? आता माझ्या रक्ताची शपथ आहे तुम्हाला, शब्दाच्या जातीला सुरुवात केली रे केली म्हणलं ना, जेवढं शिकवलं ना तेवढं घरी गेल्याच्या नंतर ते रिवाइज करायचं, प्रश्नपत्रिका ओपन करायची. मग जर मी नामाचे प्रकार शिकवले असेल, लगेच नामाच्या प्रकारावरचे त्याच्यावरची उदाहरणं काय करायची, सोडवायची. काय म्हणतोय लक्षात येते का? लक्षात येते का? दररोज शिकवलेलं दररोजच्या दररोजच करायचं, उद्यावर ढकलायचं नाही. जो उद्यावर ढकलणार तो काय झाला, संपला. मी सांगितलं लेक्चर सुरू करताना माझ्या मुखातला प्रत्येक शब्द तुम्हाला कॅच करावा लागेल. मग लक्षात घ्या, प्रश्न उलटा विचारलेला, कोणत्या नामाचा समावेश हा नामाच्या मुख्य प्रकारामध्ये करता येत नाहीये? आन्सर त्याचा आहे बाळांनो धातू साधित नाम. काय म्हणणार बाळांनो?
आता लिहिणार का? हा कुठलं नाम आहे रे बाळांनो? धातू साधित नाम. बर, विचारतोय प्रश्नांची उत्तर पटापट द्यायचे. नामाचे मुख्य प्रकार किती? कोण कोणते? परत एकदा बोला, कोण कोणते? सामान्य नामाचे प्रकार किती? कोण कोणते? आवाज येत नाही, परत बोला. बर, कोणत्या नामाचा समावेश नामाच्या मुख्य प्रकारामध्ये करता येत नाहीये? काय बाळांनो? धातू. It's a clear clear. अरे पण मला शिकायच्या शब्दाच्या जाती, शिकायच्या शब्दाच्या जाती, मग मला काय माहिती असणं गरजेचं आहे रे बाळांनो? शब्द. काय माहिती पाहिजे बाळांनो? मग सांगू शकाल का रे, शब्दाच्या जाती शिकण्यापूर्वी मला काय माहिती असलं पाहिजे म्हटलं बाळांनो? शब्द. शब्द कशाला म्हणायचं? शब्द बोलत राहा, शब्द कशाला म्हणायचं?
ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या गटाला
काहीतरी बोलली बरं का. कोण बोलले रे? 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 कोण बोलले? हा बोल.
ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या गटाला व अर्थपूर्ण अर्थपूर्ण असेल तर
गटाला व म्हणण्यापेक्षा अर्थपूर्ण समूहाला काय म्हणायचं आहे? शब्द. क्लब फॉर यादवबाई. जोरात जोरात जोरात. ए यादवबाई, आता लक्षात घे बरं का, मी हे क्रमानेच लिहितोय, उगाच काहीतरी मला बोलायचं नाही बरं का, लक्षात घ्या. येस, मी लिहिलं र म अ. काय लिहिलं बाळांनो? हा सुद्धा शब्द आहे का नाही? अरे आहे की नाही? का काय झालं अर्थपूर्ण? र म अ मी काय लिहू शकतो ना रे? असं कसं काही नाही नाही रे सर, मग कसं रे सर? येस, म्हणजे मला याच्यामध्ये पहिलं अक्षर कोणतं घेतलं पाहिजे? आवाज आवाज. दुसरं काय घ्यायचं आहे? तिसरं काय घ्यायचं आहे? आता हा काय तयार झाला रे बाळांनो? शब्द. क्लिअर क्लिअर. ए सिद्ध शब्दाचे प्रकार किती रे? सिद्ध. साधित शब्दाचे प्रकार किती रे? साधित दोन. हा कुठले? अंदाज लावताय का हरकत नाही. सिद्ध शब्दाचे शब्द सुद्धा चार आहेत, साधितचे सुद्धा काय ते चार आहेत. सिद्ध शब्दाचे तत्सम, तद्भव, देशी आणि परभाषीय. काय म्हणतो? तत्सम, तद्भव, देशी आणि पर. मी मुद्दा मी अगोदर सांगतो बरं का, हे पण मी शिकवत बसायची वाट बघत बसायचं. हापूस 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 हापूस, आंबा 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 आंबा, हापूस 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 हापूस, आंबा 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 आंबा. नाही माहिती?
माहिती
माहित आहे काय?
पोर्तुगीज.
टाळा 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 टाळा.
मला तो पोर्तुगीज आहे की दुसरा कुठला हे विचारायचं नव्हतं. मी म्हणलं तुला माहिती आहे का आंब्याचा प्रकार कुठला असतो? हापूस, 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 आंबा, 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 आंबा. अरे गाणं ऐकले काय? नाही ऐकलं? गाणी पण माहिती नाही, आता ते पण बोलू. असं इकडे लक्ष द्या, सांगण्याचं तात्पर्य लक्षात घ्या. अमर याला मी काय म्हणू शकतो रे बाळांनो? शब्द. पण र म अ ला मी शब्द म्हणू शकत नाही. यादवांनी पहिली व्याख्या अगदी परफेक्ट सांगितली. माझ्या मागून बोलण्याचा प्रयत्न करा. बोला, ठराविक क्रमाने केलेली, तुमचा मोठा पाहिजे आवाज. बोला, ठराविक क्रमाने केलेली अर्थपूर्ण रचना म्हणजे शब्द होय. Repeat again all of you with me, one two three start. ठराविक क्रमाने केलेली अर्थपूर्ण रचना म्हणजे शब्द आहे. हा, repeat again all of you three time. चलो वन टू थ्री स्टार्ट. काही शब्द लिहितो बघा. बोला, ठराविक क्रमाने केलेली अर्थपूर्ण रचना, अर्थपूर्ण रचना त्याला काय म्हणायचं आहे? शब्द. काय म्हणायचं आहे? Is it clear? Tell me all of you definition. One two three start. माझ्या मागून बोला. ठराविक क्रमाने केलेली अर्थपूर्ण रचना म्हणजे शब्द होय, शब्द होय, शब्द होय. धमकी द्यायची. माझ्या मागून बोला. ठराविक क्रमाने केलेली अर्थपूर्ण रचना म्हणजे शब्द होय. Repeat again all of you three time. One two three start. हाय, चल बोला, परत एकदा बोला, परत एकदा बोला. वन टू थ्री स्टार्ट. बोला. आता ती समजून घ्या. ठराविक क्रम लावला. पहिला अक्षर कुठला घेतला मी? अ. दुसरं कुठला घेतलं मी? म. तिसरं कुठला घेतलं मी? क्लिअर. आणि इथं पण अक्षर आहे रे, पण हे अर्थपूर्ण नाही. क्लिअर? क्लिअर. दुसरी व्याख्या काय होते रे शब्दाची? बळा नक खा, काही घाबरायचं नाही, स्वतःचीच आहेत, खाऊन घ्यायची बिंदास पोटभर. दुसरी व्याख्या अक्षराची.
असो, माझ्या मागून बोलण्याचा प्रयत्न करा. बोला अक्षरांच्या, हे तुमचा येत नाही बरं का, मोठ्याने आला पाहिजे काय? हा ठीक आहे ठीक आहे. हा तुमचा लहान आहे काय? तुमचा मोठा असला पाहिजे काय? हा छान. तू काय चेक करतोय लहान मो- बोला अक्षरांच्या अर्थपूर्ण रचनेला का म्हणायचं रे बाळांनो? शब्द. अर्थपूर्ण रचनेला शब्द म्हणतात हे झालं झालं. अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला, अ- अक्षरांच्या, थांबा हे जरा जमू दे मला. हा जमलं, ब- हा, हे जमलं, बरोबर बरोबर. परत इकडे पेनाव ना. हा बोला अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला का म्हणायचं रे बाळांनो? पहिली व्याख्या बघा, पहिली पहिली काय येणार आहे? ठराविक क्रमाने केलेली अर्थपूर्ण रचना म्हणजे शब्द होय. Repeat again all of you. जरा माणसात बोला, ठराविक क्रमाने. नेहमी फास्ट ट्रेनच पकडता का तुम्ही? स्लो वगैरे प्रयत्न करायचा ना, माझ्या मागून वा. ठराविक क्रमाने केलेली अर्थपूर्ण रचना म्हणजे शब्द होय. Repeat again all of you. पहिली फिक्स झाली, आता दुसरीला फिक्स करायला पाहिजे ना. ठीक आहे, बोला अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला शब्द असे म्हणतात. सांगा बघू व्याख्या. One two three start. पहिली व्याख्या सांगा, पहिली व्याख्या सांगा. Is it clear? दुसरी व्याख्या सांगा, दुसरी व्याख्या सांगा. जरा काहीतरी थोडीशी विश्रांती घ्या ना. परत एकदा पहिले वाक्य बोला. ठराविक क्रमाने केलेली अर्थपूर्ण रचना म्हणजे शब्द. दुसरी व्याख्या सांगा. अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला शब्द. Is it clear? किती व्याख्या पाहिल्या आम्ही बाळांनो? पहिली व्याख्या, पहिली व्याख्या फळ्यावरती लिहिली, विनाकारण कोणी माझ्यावरती आरोप करायचा नाहीये. जसंच्या तसं मी इथे लिहिले बघा. शब्द म्हणजे काय? काय लिहिलं बाळांनो? शब्द म्हणजे. एक साथ वाचेंगे, वाचो. पहिली व्याख्या वाचो. जबरदस्त जबरदस्त. दुसरी व्याख्या सांगा. स्वतःसाठी जरा जोरात टाळ्या.